आणि एक महत्वाची बातमी बघूयात. खाजगी शिकवण्यांवरती चाप लावण्यासाठी खाजगी शिकवणी कायदा लवकरच अस्तित्वात येणार आहे. सरकार सध्या या कायद्याच्या मसुद्यावरती काम करत आहे. इंटिग्रेटेड कॉलेजेसना वेसण घालण्यासाठी राज्य सरकार या कायद्याच्या मसुद्यावरती काम करत असल्याची माहिती शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी विधानसभेत दिली आहे. इंटिग्रेटेड महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याची तक्रार समोर येते. शिवाय इंटिग्रेटेड महाविद्यालयांची नोंद शालेय शिक्षण विभागाकडे नाहीये. नीट, JEE सारख्या परीक्षांची तयारी करण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांचा ओढा हा सध्या इंटिग्रेटेड कॉलेजेसकडे असतो, जेणेकरून खाजगी शिकवणीमध्येच महाविद्यालय असेल. मात्र आता इंटिग्रेटेड महाविद्यालयांवरती वेसण घालण्याचं काम लवकरच केलं जाणार आहे.
बऱ्याच ठिकाणी हे दिसून येत आहे की काही कॉलेजेस खाजगी क्लासेसशी त्या ठिकाणी संधान ठेवतात आणि म्हणून या संदर्भामध्ये maharashtra खाजगी शिकवणी अधिनियम मसुदा तयार करण्याचं काम विभागाच्या वतीने प्रगतीपथावर आहे आणि या संदर्भातले काही नियमावली त्या ठिकाणी विभाग करायला घेतो आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये पण आपल्याही सभागृहाच्या काही सूचना असतील तर माझी आपल्याला विनंती आव्हान आहे की आपण या सूचना त्या ठिकाणी कराव्यात. या अधिनियम मसुदा तयार करत असताना त्या सकारात्मक सूचनांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जातं.